काही घरांमध्ये मुलांच्या प्रेमविवाहासाठी पालक सहज तयार असतात. पण आजही काही घरे अशी आहेत जिथे आई-वडील प्रेमविवाहाला सहजासहजी तयार होत नाहीत. जर तुमचे आई-वडील तुमच्या लव्ह मॅरेजसाठी तयार नसतील तर तुम्ही समजूतदारपणाने वागण्याची गरज आहे. या विषयावर संभाषण सुरू केल्यानंतर सर्वप्रथम आई किंवा वडिलांपैकी कोण आपल्याकडे झुकत आहे, कोण अधिक विरोधात आहे याकडे लक्ष द्या. ज्याचा कल तुमच्याकडे जात आहे त्याला आधी पूर्णपणे पटवून देण्याचा प्रयत्न करा. एकाची पूर्ण समजूत काढली की दुसऱ्याला पटवून देणं थोडं सोपं जाईल. प्रेमाची गोष्ट घरच्यांना सांगताना अजिबात उतावळेपणा करू नका. खूप हळूहळू संयमाने या गोष्टी त्यांच्यापर्यंत पोहोचवायला पाहिजेत. त्यामुळे या विषयासाठी योग्य वातावरण निर्मिती होण्याची वाट बघा. एखादा सण समारंभ असताना सगळे आनंदात असतात किंवा मग तुम्ही काहीतरी चांगलं केलं आणि त्याबाबत तुमचं कौतुक होत आहे असा एखादा प्रसंग गाठा आणि घरच्यांना सगळं सांगून टाका.